आणखी एक छोटासा घाट आपल्याला लागलेला आहे मित्रांनो. आणि मगाशी मी पावनखिंडीचा उल्लेख केला होता, तर पावनखिंड आता साधारणपणे दहा किलोमीटर अंतरावरती आहे इथून. तर मला तो फाटा दिसला ना, तो मी नक्की दाखवणार आहे. एकंदरीतच आहे ना, तुम्ही ह्या भागाचं किंवा ह्या एरियाचं वर्णन तुम्ही अशा भाषेत करू शकता की पृथ्वीवरील स्वर्ग, एवढाच शब्द आहे या गोष्टीसाठी. म्हणजे मी तर ना, मला इमॅजिनच मी करतोय ही गोष्ट कधीपासून की राव पावसाळ्यात आहे ना काय काय नजारा असेल इथला, काय असं विहंगम आपल्याला काहीतरी अनोखं असं काहीतरी पाहायला मिळणार आहे. म्हणजे एक आपलं महाराष्ट्राची चेरापुंजी समजलं जाणारं आंबोली घाट आणि दुसरा म्हणजे हा संपूर्ण म्हणजे अगदी कोकरूड मलकापूर ते Anuskura हा संपूर्ण भाग. काय लोकेशन असेल ना राव पावसाळ्यामध्ये. माझं तर आता फिक्स झालेलं आहे की कोकणात नाही पण आहे ना, नुसतं ह्या ट्रिपसाठी तरी मी एकदा तरी आहे ना पावसाळ्यात इथे येणार, म्हणजे इथपर्यंत येणार, हे सगळे नजारे पाहणार आणि इथून परत आपण रिटर्न पुण्याला जाऊ, असं काहीतरी एक प्लॅन करू. किंवा जेव्हा कधी आपण पावनखिंडीला भेट देण्यासाठी येऊ, पावनखिंडीचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा असेल त्याची माहिती मी तुम्हाला सांगेन ना, त्यावेळेसच आपण हा एरिया सुद्धा एक्सप्लोअर करू. कारण की एकंदरीत आहे ना बोट्स पाहून असं दिसतंय की ह्या एरियात पण आजूबाजूला ना भरपूर असे काही काही पाहण्यासारख्या गोष्टी नक्कीच असणार आहे. म्हणजे हे दृश्य काहीसं असं आहे ना की हे लवकर संपूच नाही असंच आपल्याला वाटणार. म्हणजे आत्ता आहे ना इकडं भरपूर आपल्याला धुकं पाहायला मिळते, त्याच्यामुळे आहे ना थोडी विजिबिलिटी जरा क्लिअर नाहीये. पण उन्हाळ्यात वगैरे जर आपण इकडं कधी पाहिलं ना तर तेव्हा बऱ्यापैकी विजिबिलिटी क्लिअर असेल. आणि विजिबिलिटी क्लिअर असली ना की आपल्याला प्रचंड असं दूर दूरपर्यंतचे आपल्याला डोंगर आहेत किंवा जी डोंगर रांग आहे, जी आपली सौंदर्याने नटलेली अशी Sahyadri आहे, ती आपल्याला किती मन भरून डोळे भरून पाहता येईल. आता अजून एक घाटाचा टप्पा आलाय मित्रांनो, आणि इकडे रस्ता खूपच लहान झालाय, खूपच छोटा झालेला आहे रस्ता. म्हणजे दोन गाड्या सुद्धा हार्डली पास होत आहेत, म्हणजे खूप कट टू कट पास होत आहेत. असं रस्त्याची साईज किंवा रस्त्याची रुंदी ही खूप लहान झालेली आहे. पण जे काही नजारे पाहायला मिळतात ना त्याचं सौंदर्य अवर्णनीय. म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला गर्द झाडी पाहायला मिळतात आणि त्याच्यामधून हा सुंदर असा राज्य महामार्ग स्टेट हायवे.
इकडे एक वाट जाते कुठेतरी, हे वरती गाव वगैरे असलं ना तर काय लाईफ आहे या लोकांची. म्हणजे ऑब्व्हियसली डेव्हलपमेंटच्या नावाने आपल्याला इकडे जास्त गोष्टी नाही पाहायला मिळणार, पण अशा निसर्गात राहायचं असेल तर काय डेव्हलपमेंटची गरज आहे. म्हणजे जे आपण म्हणतो ना बेसिक गोष्टी, अन्न वस्त्र निवारा बास, बाकी कुठल्याही गोष्टींची गरज नाही अशा ठिकाणी राहायची असेल तर. आणि डेव्हलपमेंट करून उलट अशा ठिकाणाचं नुकसान होईल, त्यापेक्षा डेव्हलपमेंट न केलेली बरी. मित्रांनो, हाच तो राईटला जो रस्ता जातोय ना तो पावनखिंडीकडे जाणारा रस्ता आहे हा रस्ता. आणि सरळ जो रस्ता आहे तो आपला Anuskura घाटाकडे जातोय. म्हणजे लक्षात ठेवा की एक मलकापूर पासून आहे ना साधारणपणे दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावरती पावनखिंडीला जाण्यासाठीचा जो रस्ता आहे ना त्याचा कट आहे आणि तो राईट टर्न आहे. आणि तिथून मग पुढे Anuskuraकडे हा सरळ रस्ता जातो आणि हाच घाट राजापूरमध्ये उतरतो. म्हणजे कोकणात राजापूरमध्ये उतरणारा हा Anuskura घाट. आतापर्यंत तरी रस्त्याची स्थिती खूप चांगली आहे. कारण की एक साधारणपणे तीन चार महिन्यापूर्वी जेव्हा मी आलो होतो इकडे, म्हणजे जेव्हा आपण तीन चार महिने नाही म्हणता येणार, दोन महिने वगैरे, की जेव्हा आपण ह्याचा व्हिडिओ बनवला होता आरे वारेचा आणि कुठला एक तो बीच पाहिला होता आपण, तो गणपतीपुळ्याच्या जवळचा बीच, मी इथं नाव देईन त्याचं, मला आता क्लिक होत नाहीये पटकन. तर ती ट्रिप आपली जी झाली होती ना त्यावेळेस पण आपण अनुस्कुरामधूनच आलो होतो. तर त्यावेळेस काहीशी रस्त्याची स्थिती खराब होती ऑब्व्हियसली, म्हणजे नुकताच पावसाळा संपला होता म्हणून पण असेल, पण आता एकंदरीत तरी रस्त्याची स्थिती खूप चांगली आहे. नागमोडी वळणांचा मित्रांनो हाच तो Anuskura घाट. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं होतं तसं रस्त्याची स्थिती खूप चांगली आहे. म्हणजे दोन तीन महिन्यांपूर्वी खूप वाईट अवस्था होती, पण चांगली प्रोग्रेस दिसते, छान काम केलेलं आहे रस्त्याचं आणि खूप मस्त. हो हो, जबरदस्त स्टीफ उतार आहे हा. आपल्या पुढे हायवे पोलिसांची गाडी चालू आहे. एम एच नाईन म्हणजे हे कोल आपले कोल्हापूरचे दिसत आहेत पोलीस.
त्यांचं एक काम ते खूप जोमाने करत असतात, नेटाने करत असतात. त्यामुळंच आपण एकदम बेफिक्रीने अशा हायवेवरती, अशा घाटांमध्ये आपण प्रवास करू शकतो. बेफिक्रीने इन the sense सेफ्टीच्या दृष्टीने म्हणतोय मी. बेफिक्रीने ऑब्व्हियसली तुम्हाला गाडी चालवायची नाहीच आहे. घाट समाप्तीचा बोर्ड दिसलेला आहे, हॉर्न दिलेला आहे, आपण ओव्हरटेक केलेला आहे. परत आतमध्ये एक मित्रांनो आहे ना, तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो, म्हणजे माहीत बऱ्याच लोकांना माहीत असेल, बऱ्याच लोकांना माहीत नसेल की आता जे तुम्ही ना रोडच्या मधोमध जी व्हाईट पट्टी दिस दिसते ना तुम्हाला, ती व्हाईट पट्टी जर कंटिन्यू असेल ना तर त्याचा अर्थ आहे की या रूटवरती ओव्हरटेक करू नका. आणि जिथं तुम्हाला तुटक तुटक अशी पट्टी दिसते ना, आता जी दिसते आपल्याला ती, तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही ओव्हरटेक करू शकता, पण बघून ओव्हरटेक करा. आणि डबल लाईन जर आली ना, त्या डबल लाईनचा अर्थ असा होतो की तुम्ही ओव्हरटेक अजिबातच करू नका. ही सिंगल पट्टीचा तसा अर्थ आहे की तुम्ही बघून ओव्हरटेक करा. आणि डबल लाईन आली की त्याचा अर्थ आहे की तुम्ही ओव्हरटेक करू नका. म्हणजे हे जे रस्त्यावरचे साईन बोर्ड साईन्स आहेत ना, त्याचं मी तुम्हाला माहिती सांगतो. म्हणजे मला पण हे आत्ताच कळालं, म्हणजे आत्ता इन the sense एक दीड वर्ष झाले, पण अचानक मला आता ते क्लिक झालं, म्हटलं तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी पण ही तुम्हाला गोष्ट सांगावी. आणि ऑब्व्हियसली हे क्रॉसिंग असे झेब्रा क्रॉसिंग आले की तुम्हाला माहितीच असेल की काहीतरी गाव किंवा फाटा येतोय, तुमचा स्पीड कमी करा, असा त्याचा अर्थ असतो. आयुष्याचं कसं आहे ना मित्रांनो, क्रिकेट सारखं असतं. It's a unpredictable game. त्यामुळं ज्या काही गोष्टी आनंद मिळेल तुम्हाला, हा बघा मूर्ख, असल्या मूर्खांची काही कमी नाही आपल्या जगात. अशा काय म्हणतात त्याला, अननोन टर्नवरती, अननोन म्हणण्यापेक्षा अनसीन टर्नवरती अशी गाडी थांबवू नये, ही साधी गोष्ट असती. बाय the way, आपल्या पॉइंटवरती येऊ की life is a unpredictable game. म्हणून आपल्याला जो क्षण मिळेल, जी वेळ मिळेल ना, ती आपण एन्जॉय केली पाहिजे, ती आपण रिलॅक्सेशनमध्ये घालवली पाहिजे. त्या पिरियडमध्ये आपण डोकं शांत ठेवलं पाहिजे, स्वतःला जितकं शांत ठेवता येईल तितकं शांत ठेवता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींमुळे एकच होतं मित्रांनो की तुम्हाला शांतता मिळते मनाला, शरीराला, बुद्धीला, आणि एक म्हणतो ना आपण, एक रिफ्रेशमेंट होती एक आपल्या विचारांची, आणि ती रिफ्रेशमेंट घेऊन आपण नव्याने काही गोष्टींचा विचार करू शकतो आणि आपल्या आयुष्यात पुढे जाऊ शकतो.
On State Highway one eleven for twenty
Okay madam. कसं आहे, गुगल काकूंचं जरा ऐकावं लागतं कधी कधी, कारण की रोड क्लोजर कुठे आहेत, टर्न्स कुठे आहेत हे आपल्याला तिथंच कळतं, भलेही आपण किती वेळा जरी आलो असलो तरी. आता माझी पर्सनली ही तिसरी का चौथी वेळ आहे, चौथी वेळ आहे Anuskura घाटातून जाण्याची. खूप सुंदर आणि खूप प्रचंड छान असा रस्ता बनवलेला आहे. मला फक्त आता एकच डाऊट आहे मित्रांनो, की आता पुढे जेव्हा घाट उतरून आपण जेव्हा जातो ना पुढे, तर तो रस्ता कसा असेल, कारण की त्या रस्त्याचं तर बऱ्यापैकी काम सुरू होतं, म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते. म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काय लॉजिकच मला आजपर्यंत समजलेलं नाहीये. म्हणजे ही कन्सेप्ट आता खूप जुनी झाली आहे, म्हणजे जवळपास दहा वर्ष वगैरे झालेत आपण सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पाहतो. पण ठीक आहे, म्हणजे सिटीचे असतील, इंटरनल जे रोड्स असतात किंवा जे कुठल्याही असे शहराच्या अंतर्गत जे रस्ते असतात ते तुम्ही कॉन्क्रीट केले तर ठीक आहे, म्हणजे त्यांनी काय ओके. पण मोठे मोठे जे हायवेज आहेत किंवा जे स्टेट हायवे आहेत, नॅशनल हायवे आहेत, ते का सिमेंट कॉन्क्रीटचे बनवायचे? म्हणजे त्याच्यावरती आहे ना गाडी चालवण्याचा पण एवढा असा कॉन्फिडन्स येत नाही, किंवा असं खूप काहीतरी एक विचित्र असा टायरचा आवाज येत असतो सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून जाताना. म्हणजे तुम्हाला जर काही रिझन माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की जेणेकरून मला पण माझं नॉलेज गेन होईल. ठीक आहे, चलो कंटिन्यू करूयात पुढे. आणि पुढचा पण रस्ता कसा आहे काय आहे ते मी सांगतोच तुम्हाला. मित्रांनो, ज्या नावाने हा घाट ओळखला जातो ना त्या Anuskura गावात आपण आता पोहोचलेलो आहोत. आता जस्ट एक दोन सेकंदच झालेत की Anuskura गाव आपण पास करून पुढे आलेलो आहोत. आणि अजून ऍक्च्युअल काहीतरी थोडासा घाटाचा पार्ट आहे अजून, की जिथून आपण म्हणजे तुम्हाला मागच्या वेळेस पण मी दाखवलं होतं की ते कुठला तो धरणाचा का पाण्याचा एक प्रकल्प दिसतो, तर तो आपल्याला अजून पाहायचा आहे. आणि घाटातल्या रस्त्याची काय परिस्थिती आणि घाट उतरल्यानंतर म्हणजे साखरपा वगैरे राजापूर पर्यंत पोहोचेपर्यंत, साखरपा नाही, साखरपा का आलाय असेल don't know, Rajapur पर्यंत कसा रस्ता आहे. राजापूर अजून पण सेहेचाळीस सत्तेचाळीस किलोमीटर काहीतरी मी आता पाहिलं तर ठीक आहे. आणि आपलं टोटल डेस्टिनेशन अजून पण वन फोर्टी किलोमीटर्स आहे, अजून पण आपल्याला तीन साडेतीन तास दाखवत आहेत, ऑलमोस्ट बारा वाजत आलेले आहेत. आणि किती सुंदर अशी ही बैलांची जोडी चालली आहे पहा. म्हणजे हे फक्त आपल्याला असं गावाकडे वगैरेच या गोष्टी पाहायला मिळतात. आणखी एक छान सुंदर असा पॅच आलेला आहे, पण इथं रस्ता थोडा खराब आहे, म्हणजे एकच खड्डा लागलाय, पण रस्त्याची स्थिती रस्त्याची स्थिती काही फारशी चांगली दिसत नाहीये. गाडी बंद पडली आपली. मागचा एर्टिगावाला लगेच बोंबलायला लागला, त्याला वाटलं आपण इथं राहणारच आहे आता रस्त्यामध्ये. पिवळी पाटी. ओके, शाहूवाडी हद्द समाप्त, राजापूर हद्द सुरू. म्हणजे इकडून कोकणाला सुरुवात झाली असं म्हणू शकतो. Welcome to Konkan मित्रांनो. आणि ही बघा कशी जत्रा भरलेली आहे इकडे. Anuskura घाटाचे जे काही व्ह्यू पॉइंट्स आहेत सुंदर सुंदर, त्या व्ह्यू पॉइंटला आपण आता पोहोचलेलो आहोत. आणि जत्रेचा माहोल. एक्झॅक्ट अनुस्कुराचा टॉप पॉइंट मित्रांनो, म्हणजे हार्ट ऑफ Anuskura घाट. हे मी तुम्हाला मागं म्हटलं तसं ह्या घाटापर्यंत पोहोचे पोहोचेपर्यंतच येत ना सात ते आठ घाट असे छोटे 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 Ghats लागतात आपल्याला. आणि त्याच्यानंतर पुढे आल्यानंतरच आपल्याला हे काहीसं घाटाचं स्वरूप पाहायला मिळतं. म्हणजे संपूर्ण वळणा वळणांचा रस्ता आहे. जे बघा तुम्ही मॅपवर पण बघू शकता. इथं रेड का दाखवतंय एवढं? ओके, रोड क्लोजर मुळे रेड दाखवतंय. काम चालू आहे घाटात असं दिसतं आहे एकंदरीतच. ओ ओ ओ ओ ओ ओ ठीक आहे. घाटात जी संरक्षक भिंत असते ते बनवण्याचं काम सुरू आहे. तरी म्हणलं एवढं एकदम रेड का दिसलं एकदमच. आणि एक शार्प युटर्न आता, full U turn, yes, sharp U turn, तीव्र उतार आणि नागमोडी वळणे, असं काहीसं वर्णन आपण Anuskura घाटाचं करू शकतो. राजापूर अजून पण चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आहे मित्रांनो. ओ यास, शार्प टर्न्स आहेत मित्रांनो. म्हणजे नागमोडी पण एवढा नाग कसा काय टर्न होऊ शकतो हा प्रश्न आहे. हो रंग रेज तेरे रंग मेरे, ये हसी वादियां, ये खुला आसमां, आ गए हम कहाँ मेरे जाने जा, इन बहारों में दिल की कली खिल गई. अशी काहीशी गाणी सुचतात मित्रांनो हे सगळं सौंदर्य पाहून. आधी सगळे लेफ्ट लेफ्ट साईडला युटर्न होते, आता राईट साईडला युटर्न येत आहेत. परत एक लेफ्टला युटर्न आलेला आहे आता. फुल टर्न आहे, फुल टर्न. ओके, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे मित्रांनो की आता खरंच रस्त्याचं काम केलेलं आहे, रस्त्याची स्थिती चांगली आहे. म्हणजे मागं जे दोन तीन महिन्यापूर्वी आपण आलो होतो ना, तेव्हा खूप बिकट, खूप घाणेरडा असा रस्ता होता. पण आता रस्त्याचं काम केलेलं दिसतंय आणि आता पण सुरू आहे काम. आपण आता मागे बघितलं की संरक्षक भिंतीचं काम सुरू होतं. So that's a good thing, चांगली गोष्ट आहे की जे काही अथॉरिटीज आहेत, I don't know म्हणजे राज्य महामार्ग कोणाच्या अंडर येतो, तुम्हाला माहित असेल तर नक्की कमेंट करा. पण माझा असा अंदाज आहे की पीडब्ल्यू डीच्या अंतर्गत येत असावा. वेळ वर व्यर्थ, जीवन व्यर्थ. ह्या एक ज्या रस्त्यावर किंवा घाटांमध्ये ना अशा पाट्या लिहिलेल्या असतात ना, त्या खूप छान असतात हा. त्याचं मिनिंग खूप असतं, म्हणजे आवरा वेगाला सावरा जीवाला वगैरे अशा काहीतरी. म्हणजे आपण कधी मस्करीत वाचतो त्या, पण त्याचा कधीच जर तुम्ही खरंच शांतपणे विचार केला ना तर त्या खूप महत्वाचे ते मेसेजेस असतात किंवा खूप महत्वाचे ते संदेश असतात. ओके, धन्यवादचा बोर्ड दिसला आपल्याला डायरेक्टली. बघा इथं परत आहे वेळ व्यर्थ जीवन व्यर्थ. अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ झाला मित्रांनो. हे लांबच लांब गाड्याच्या रांगा लागलेल्या आहेत. म्हणजे मॅप वरती पहिलं रेड दाखवत होता, आता ब्ल्यू दाखवतोय, तरी पण बराच वेळ झाला आपण एकाच ठिकाणी, म्हणजे हार्डली एक अर्धा किलोमीटर वगैरे पुढे आलो असेल अर्ध्या ते पाऊण तासामध्ये, म्हणजे फोर्टी टू फोर्टी फाय मिनिट्समध्ये. Don't know काय झालंय.
दीड दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर मित्रांनो आपण आता फायनली मुंबई गोवा हायवेला कनेक्ट केलेला आहे. म्हणजे ऑलमोस्ट अजून पण आपण आपल्या लोकेशन पासून अठ्ठ्याऐंशी किलोमीटर वगैरे लांब आहे. म्हणजे जस्ट हा हायवे राजापूरच्या थोडंसं पुढं कनेक्ट केलेला आहे. आता एक्झॅक्ट लोकेशन माहीत नाहीये, मी चेक करून सांगतो तुम्हाला. पण मधला जो पॅच होता ना तो रस्ता चांगला होता, रस्त्याशी काय हे नाहीये, पण खूप असा डेन्स एरिया म्हणतो ना आपण त्या टाईपमध्ये होता. आणि मग तिकडेच आम्हाला एका ठिकाणी चांगलं हॉटेल मिळालं, मग तिथं आम्ही दुपारचं जेवण करून घेतलं. आता ऑलमोस्ट साडेतीन का चार वाजत आलेले आहेत, तर अजून पण आपल्या लोकेशनला जायला आपल्याला दीड तास वगैरे लागणार आहे. सो आपलं फायनल डेस्टिनेशन आपलं आपलं आजचं फायनल डेस्टिनेशन असणार आहे देवबाग. म्हणजे आपला होमस्टे जो आपण बुक केलेला आहे पुढच्या तो तीन ते चार दिवसांसाठी, तो आपला असणार आहे देवबागला, मालवणला. आणि पुढचे दोन तीन दिवस आपण तिकडंच फिरणार आहोत मित्रांनो. पण त्याच्या आधी welcome to Kankavli. Shree thoughts, आपली कार, मी, आपण सगळेच पहिल्यांदा कणकवलीमध्ये आलेलो आहोत. आणि आतापर्यंत आहे ना हा मुंबई गोवा हायवे एकदम बेस्ट आहे, खूप छान रस्ता आहे, मस्त रस्त्याचं काम केलेलं आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार आहे ना संगमेश्वर पासून ते लांजा राजापूर पर्यंतचा रस्ता आपल्याला खराब पॅचेस मध्ये आहे, म्हणजे थोडासा खराब आहे. पण त्याच्यानंतर I think through out गोव्यापर्यंत असाच चांगला रस्ता आहे. म्हणजे माहिती नाही आता, कारण की मी माझे एक दोन मित्र आता गोव्याला जाऊन आले ना, ते ह्याच रूटने गेले होते. तर गोव्यापर्यंत हा असाच चांगला रस्ता आहे. आणि आपण आता कणकवलीमध्ये आलेलो आहोत आणि पाहताय तुम्ही किती सुंदर आहे कणकवली शहर पण खूप छान आहे. खूप ऐतिहासिक दृष्ट्या म्हणा, भौगोलिक दृष्ट्या म्हणा, खूप छान मोठं असं शहर आहे, तालुका प्लेस आहे हे. आणि म्हणजे इथं आता मागे आपण आता स्टार्टिंगच्या आधीच्या क्लिपमध्ये बघितलं असेल तर फ्लायओव्हर आहे आणि त्या फ्लायओव्हर म्हणजे दोन्ही बाजूला शहर राहतं आणि पूर्ण शहर पास करून आपण डायरेक्ट पुढे जातो कुडाळच्या दिशेने. आता साधारणपणे बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती कुडाळ आहे आणि आतापर्यंतचा खूप छान आणि सुंदर हा एक्सपिरियन्स आहे. मित्रांनो आता आपण हायवे सोडलेला आहे, म्हणजे आपल्याला आहे ना कणकवली सोडल्यानंतर कुडाळला जायची गरज नसती. कुडाळच्या काही किलोमीटर अलीकडेच मालवणसाठी फाटा जातोय. सो आपण आता त्या ब्रिजच्या खाली आलेले आहोत आणि ब्रिजच्या खाली येऊन आपल्याला राईट घेऊन परत सरळ जायचंय, म्हणजे एक वेगळा रूट आहे. तर त्या रस्त्याने आपण आता मालवणपर्यंत पोहोचणार आहोत. आता त्या रस्त्याची कशी कंडिशन आहे बघूयात. I know थोडा व्हिडिओ मोठा होतोय, पण आठ ते नऊ तासाची जर्नी तुम्हाला वीस पंचवीस मिनिटात दाखवायची आणि काय काय त्यात दाखवायचं या सगळ्या गोष्टी असतात. पण जर अशा प्रकारचे म्हणजे असे मोठे व्हिडिओ, मोठे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा.
Take the next right, then continue straight.
Okay, take the next right and then continue straight. खूपच छान आणि मस्त या सगळ्या ब्रिजचं काम केलेलं आहे. ओके, इकडं टर्न मारला,
Continue straight.
Straight. मित्रांनो, आता संपूर्ण दहा ते अकरा तासाच्या जर्नी नंतर आपण आता आपल्या डेस्टिनेशनला पोहोचत आहोत. म्हणजे अजून पण हार्डली एक बारा पंधरा किलोमीटरच राहिलंय. पण आता आपल्या मोबाईलची बॅटरी डाऊन झालेली आहे, आमची बॅटरी डाऊन झालेली आहे, त्याच्यामुळे आता मी हा व्हिडिओ आता इथंच एंड करतो. फक्त एक अपडेट देतो की जेव्हापासून आपण हायवे सोडलाय ना, म्हणजे मुंबई गोवा हायवे, त्याच्यानंतरचा मग रस्ता अगदी उत्तम आहे, खूप छान रस्ता आहे. म्हणजे Malvan तारकर्ली या रूटवर ह्या इकडे जाण्यासाठी तुम्हाला हा रस्ता प्रेफरेबल आहे आणि खूप छान सुंदर रस्ता आहे. म्हणजे थ्रू आउट आपली जर्नी बद्दल बोलायचं झालं ना तर Anuskura घाटमधले काही पॅचेस आणि सगळ्यात वर्स्ट म्हणजे आपला मुंबई बँगलोर हायवे जो की कराडपर्यंत, कराड आणि त्याच्या थोडंसं पुढे एक आठ दहा किलोमीटर पुढं तो रस्ता ठीक आहे. म्हणजे रस्ता खराब आहे असं मी म्हणणार नाही, पण ते बॅड पॅचेस मध्ये मध्ये ट्रॅफिक, त्याच्यानंतर कराडला जे ब्रिजचं काम चाललंय त्याच्यामुळं अर्धा पाऊण तास एक तास तिथं गेला, तर ते सगळं थोडं हेक्टिक आहे. आणि त्याच्यानंतर Anuskura मोठा घाट, त्याच्या आधी जे काय छोटे छोटे पाच सहा घाट लागतात ते सगळे ते सगळे पार करून तुम्ही ह्याला आलात आपल्या मुंबई बँगलोर हायवेला, की तो हायवे एकदम थ्रू आउट चांगला आहे. म्हणजे लांजा किंवा राजापूरच्या पुढे जिथं आपण कनेक्ट करतो ना हायवे, तिथून पुढे हायवे एकदम चांगला आहे, एकदम व्यवस्थित आहे. आणि जसं मी आता तुम्हाला म्हटलं तसं त्या मुंबई गोवा हायवे पासून हा मालवणचा जो आतला रस्ता आहे जो तुम्ही आत्ता पाहताय, हा रस्ता पण खूप चांगला आहे. सिंगल रोड आहे पण चांगला रस्ता आहे, बिझी रोड आहे, ट्रॅफिक आहे बऱ्यापैकी रोडला, पण एकंदरीत रस्त्याची कंडिशन खूप चांगली आहे. आता आम्ही कुठे राहिलोय, आमचा स्टे कुठे आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळतील. आता आजच्या आत्तापुरतं मी हा व्हिडिओ आता इथंच एंड करत आहे. खूप मोठा व्हिडिओ झालाय मला माहिती आहे, पण तुम्ही हा संपूर्ण पहा आणि तुम्हाला आवडेल अशी मी अपेक्षा करतो आणि तुमची रजा घेतो. Bye bye, tata, take care.